नमस्कार. bodh katha रोज 7 वाजतामध्ये मी prashant nankar आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, रोजच्या आपल्या जगण्यामध्ये अनेक गोष्टी, अनेक माहिती आपल्यापर्यंत येत असते आणि आजच्या सोशल मीडियाच्या काळात रोज नवीन नवीन माहिती, नवीन नवीन गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतात आणि बऱ्याचदा कुठलीही शहानिशा न करता, कुठलंही ज्ञान त्याच्याविषयी अजून न घेता आपण ती माहिती जशीच्या तशी पुढे पाठवत असतो, फॉरवर्ड करत असतो. आता हे कितपत बरोबर आहे यासाठी आजची ही एक छोटीशी बोधकथा. थोर ग्रीक तत्ववेत्ता सॉक्रेटस याच्याबद्दल असं म्हटलं जातं की त्याला एक दिवस एक भेटायला माणूस आला आणि त्या माणसाने त्याला असं सांगितलं की माझ्याकडे तुमच्या एका खूप जवळच्या मित्राविषयी फार छान माहिती आहे, फार मस्त माहिती आहे आणि मला ती तुम्हाला सांगायची आहे. सॉक्रेटस थोडा वेळ विचार करतात आणि त्याला म्हणतात, थांब, तू मला आत्ताच ती सांगू नकोस, पहिले माझ्या 3 प्रश्नांचं तू उत्तर दे. तो माणूस थोडासा अचंबित होतो, कारण कुठली माहिती कोणी देत असलं की सगळेजण पटकन म्हणतात ठीक आहे सांग, मलाही माहिती होईल. पण सॉक्रेटसनी हे म्हटल्यावर तो म्हणतो ठीक आहे विचारा. सॉक्रेटस त्याला पहिला प्रश्न विचारतात, तू जी माहिती माझ्या खूप जवळच्या मित्राविषयी मला देणार आहेस ती माहिती सत्य आहे याची तुला खात्री आहे का? तो बुचकळ्यात पडतो, तो म्हणतो सत्य नाही सांगता येणार, म्हणतो सत्य आहे का असत्य आहे, कारण मी काही स्वतः ते पाहिलेलं नाही. ते म्हणतात ठीक आहे, आता माझ्या दुसऱ्या प्रश्नाचं तू उत्तर दे. तू जी काय माहिती माझ्या मित्राविषयी तू मला सांगणार आहेस ती माहिती सकारात्मक आहे का किंवा चांगली आहे का? तो पुन्हा बुचकळ्यात पडतो, तो म्हणतो सकारात्मक, चांगली बहुतेक नाही. मग सॉक्रेटस त्याला म्हणतात, आता माझा तिसरा प्रश्न, मला सांग, तू जे काही माझ्या खूप जवळच्या मित्राविषयी मला सांगणार आहेस त्या माहितीचा मला काही उपयोग आहे का? आता हा तिसरा प्रश्न ऐकल्यावर तो व्यक्ती हसायला लागतो. तो म्हणतो काय बोलता म्हणे साहेब, आता ती माहिती तुमच्या उपयोगाची आहे की नाही मी कसं सांगू शकेल, पण म्हणे तुम्हाला माहिती होईल तुमच्या मित्राविषयी, बाकी काय नाही. ते म्हणतात ठीक आहे, मी तुझं ऐकून घेतलं, आता एक गोष्ट माझी नीट ऐक की माझ्या जवळच्या व्यक्तीविषयी तू मला काहीतरी सांगणार आहेस, काही माहिती तू मला देणार आहेस, जी माहिती सत्य आहे की नाही याची तुला खात्री नाही, जी माहिती सकारात्मक आहे की नाही किंवा चांगली आहे की नाही याची तुला खात्री नाही किंवा ती नाहीच असं तुझ्या बोलण्यावरनं मला वाटतं, आणि तिसरी गोष्ट, ती माझ्या कुठल्याही उपयोगाची नाही, हेही तुझ्या बोलण्यानुसार मला दिसतंय. तर ज्या माहितीत सत्य नाही, ज्या माहितीमध्ये सकारात्मकता नाही, जी माहिती माझ्या उपयोगाची नाही, ती माझ्या जवळच्या व्यक्तीविषयी मी तुझ्याकडनं ऐकायची, माझा वेळ, माझं मन कलुषित करून घ्यायचं, हे माझ्याकडनं काही होणार नाही. त्यामुळे तूही तुझा वेळ घालवू नकोस, तू तुझ्या कामाला लाग, मी माझ्या कामाला लागतो. मित्रांनो, ही एक छोटीशी बोधकथा. काही बोध जर आजच्या काळात याच्यातनं घ्यायचा असेल तर अनेक जे काही अशी माहिती, असे मेसेजेस, अशा पोस्ट्स आपल्याला येत असतात ज्यामध्ये ना सत्यता आहे की नाही आपल्याला माहिती नाही, सकारात्मकता आहे की नाही आपल्याला माहिती नाही किंवा नसतेच बऱ्याचदा, आणि जी माहिती आपल्या कुठल्याही उपयोगाची नसते, तर अशी माहिती आपण कुठलीही शहानिशा न करता पूर्ण अज्ञानापोटी आपण समोर फॉरवर्ड करत असतो. त्याचबरोबर अनेक गॉसिपिंग आपण बऱ्याचशा गोष्टींमध्ये करतो, आपल्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत करतो एखाद्या व्यक्तीविषयी, आणि या तिन्ही गोष्टींमध्ये ती माहिती बसत नाही. अशा वेळेला आपण आपला वेळ आणि आपलं ज्ञान अशा गोष्टीबद्दल खर्च करण्यात कितपत अर्थ आहे हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. ही बोधकथा आपल्याला कशी वाटली हे आम्हाला निश्चित कळवा. आम्ही अशाच नवीन नवीन बोधकथा आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत मी prashant nankar आपला निरोप घेतो. नमस्कार.